रुकडी गावातील भर रस्त्यावर भरणारा बाजार वादाच्या भोवऱ्यात आहे. मुख्य रस्त्यावर भरणारा हा बाजार ग्रामपंचायतीनं कुस्ती मैदानात हलवला होता, पण काही ग्रामस्थांनी त्याला राजकीय रंग देत पुन्हा मुख्य रस्त्यावरच बाजार भरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पुन्हा रुकडी गावात वादावादीला सुरुवात झाली आहे. या प्रश्नावरून ग्रामपंचायत सदस्य, भाजीपाला विक्रेते आणि ग्रामस्थ यांच्यातील बैठकीमध्ये जोरदार हमरीतुमरी झाली. अगदी एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं रोजचा भाजीपाला बाजार आणि गुरुवारचा आठवडी बाजार गावातील मुख्य रस्त्यावर भरत होता. त्यामुळे दररोज वाहतुकीची मोठी कोंडी व्हायची. अगदी रुग्णांना सुद्धा दवाखान्यात पोहोचवणं मुश्किल बनलं होतं. त्यामुळे बाजार अन्य ठिकाणी भरवावा अशी काही लोकांची मागणी होती. त्यानुसार रुकडी ग्रामपंचायतीनं कुस्ती मैदानात बाजार भरवण्यास सुरुवात केली. त्यासाठी व्यापाऱ्यांना आवश्यक काही सुविधा ग्रामपंचायतीनं उपलब्ध करून दिल्या होत्या. पण पुन्हा काही व्यापाऱ्यांनी आडमुठी भूमिका घेत या मुद्द्यालाही राजकीय रंग दिला. रविवारी सायंकाळी अचानक काही भाजीपाला विक्रेत्यांनी रुकडी गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या मारला आणि मुख्य रस्त्यावरच बाजार भरवण्याची मागणी केली. त्याला स्थानिक ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. त्यामुळं काही काळ तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. या विषयावर निर्णय घेण्यासाठी ग्रामपंचायत, व्यापारी आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक झाली. त्यामध्ये प्रचंड वादावादी झाली. अगदी हमरी तुमरी होऊन एकमेकांच्या अंगावर धावून जाण्यापर्यंत मजल गेली. अखेर रुकडी गावातील दैनंदिन बाजार कुस्ती मैदानात भरवायचा तर आठवडी बाजार पूर्वीप्रमाणे मुख्य रस्त्यावर भरवण्याचा निर्णय सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांनी जाहीर केला.